तर मित्रांनो डोंगराच्या पायथ्याशी आपण आता आलेलो आहे ही आमच्या गावची टाकी गाव आहे आता पाऊस जोरात चालू आहे त्यामुळं मी छत्री घेऊन आलेलो होतो व्हिडिओ करायसाठी कारण बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकलेला नव्हता त्यामुळं छत्री घेऊन मी आलेलो आलेलं होतं आता ह्या गावतात मला पायवाट काढत काढत जायचं आहे कारण ह्या गावतात वल वल असल्यामुळे म्हणजे गवत भिजलेलं असल्यामुळं माझे पूर्ण पॅन्ट आणि पॅन्ट घाण होणं हे वल्ली होणार आहे त्यामुळं व्यवस्थित पायाकडं बघून साप वगैरे काय असतील ते बघून त्याच्यावर पाय देऊन आहे तर जातो आता चला मित्रांनो भिंटच रेल ब्लॉग मध्ये आपण सांगत आहे आज आपण आलेलो आहे डोंगरा डोंगराव एवढं वारं आहे की पाऊस पावसामध्ये पाऊस आहे एवढं वारं आहे की आता मी एवढं जात आहे काय एवढं काय समजा नसतं हा बघा आमचा एरिया डोंगर डोंगरावात आलेला ते आणि ती बघा नदी तुम्हाला दिसते ती नदी आहे आणि तिथंच धरण आमच्या गावचं धरण आहे आणि ही पूर्ण नदी ही पंचगंगेला मिळालेली आहे सगळीकडं पाणीच पाण्याची बघाल तिकडं पाणीच आहे किंवा आमचा डोंगर एरिया मस्त असा सुंदर असं सा वातावरणात वसलेले आमचं गाव आहे मस्त विकास डोंगर आहे आणि ह्या डोंगराला आम्ही दररोज ह्या डोंगराला आम्ही दररोज येत असते लई पाऊस आहे त्यामुळं जरा मोबाईल ठेवूया ना म्हणजे विषय काय झाला माहित आहे काय दोन नद्या आमच्या गावाला आहेत एक तुळशी नदी आणि भोगावती नदी जी भोगावती नदी आहे ती राधानगरी डॅममधून शाहू महाराजांनी बांधलेल्या राधानगरी डॅममधून येते आणि तुळशीन डॅम आहे तो पण तिकंड पण नदी आमच्याकडं येते तुळशी डॅममधून तुळशी नदी असे दोन नद्या आमच्या गावाला लाभलेल्या आहेत तर हे आमचं दिसते हे पुढं गाव आहे पूर्ण म्हणजे आता पूर थोडाफार हळूहळू पूर याला चालू झालेला आहे कारण पाऊस त्या प्रमाणात पडलेला आहे मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे खेड्यामध्ये तरी जोरात पाऊस झालेला आहे सगळीकडेच पाऊस झालेला आहे पण पाऊस चालू भरपूर प्रमाणात झालेला आहे आणि तुम्ही ही जी बघितली ही तुळशी नदी आहे हे पूर्ण इकडून आलेलं आहे डाव्या साईडनं आलेले आणि ह्या साईडला राधानगरी नदी आहे म्हणजे राधानगरी डॅमची नदी तिथे दिसते जे पाणी दिसणार आहे थोडं थोडं पाणी दिसणार पूर्ण भरलेलं नाही अजून हे सगळं राधानगरी डॅममधून पाणी आहे हे राधानगरी नदी ही तुळशी नदी मस्तपैकी असं वातावरण म्हणजे पावसाळ्यातच तयार होते व उन्हाळ्यात कसं सगळं गवत आणि तेन सग गवत काढून नेतात डोरांच्यासाठी त्यामुळं डोंगर पूर्ण ओसाड होते म्हणजे सगळं वाळ्यागतच होते इकडं मात्र पावसाळ्यात मात्र चांगलं वातावरण असते त्यामुळे का काही विषयच नाही हे आमचं गाव डोंगराच्या पायथ्याशी हे बघा इकडं ह्या साईडला हासूर गाव आहे या त्या, त्या साईडला आमचं गाव पाटणवाडी गाव आणि त्या नदीच्या पलीकडं पण गाव आहेत त्या नदीच्या पलीकडे धरणावरून जायला लागते ते मांढरे वगैरे सर्व गाव आहेत सावर्डे वगैरे न पूर्ण डोंगरात डोंगरामध्ये गाव आहेत हे आणि शेती पण मोठ्या प्रमाणात केलेले आहे म्हणजे सगळीकडे शेती आहे तुम्हाला जिकडे बघतील तिकडे शेतीच दिसते पूर्ण शेती दिसते हे आमचं गाव पाटणवाडी आहे मस्त असं डोंगराच्या खल्याने सुंदर वातावरणात ब्रँड वाटत आहे कस ब्रँड कोल्हापूरला मात्र आम्हाला पंच पंचवीस ते तीस किलोमीटर जायला लागतंय शहर आमच्यापासून पंचवीस ते तीस किलोमीटर लांब आहे शेती पूर्णपणे शेती आहे कसं वातावरण मस्त असं वाटतंय बघा कोल्हापुरात खेड्यात जायचं म्हटलं की नाही हे भारीच वाटते काय विषयीच वेगळा वाटतो आणि कोल्हापुरातली खेडे मात्र भा भारी आहेत एक नंबर आहे अरे इकडं पण सगळीकडेच खेडे चांगले आहेत पण ना कसं शहरामध्ये असं वातावरण आता पाऊस या लागला आहे हे बघा पाऊस आल्याला पण आमच्या डोंगरावरनं आमच्या घरातनं पाऊस आलेला दिसते त्यामुळे आम्ही एकदम हे होते म्हणजे आम्हाला समजते की बाबा आता पाऊस येणार आहे आता पाऊस आलेला आहे वातावरण चेंज झालेलं आहे तुमच्या पुढ्यातच चेंज झालेलं आहे आता मी छत्री उघडणार आहे ही माझी छत्री वारं पण त्या प्रमाणात भरपूर प्रमाणात आहे हे बघा पाऊस कसा यायला लागलाय पाऊस याय लागलाय चला मित्रांनो सपोर्ट करा माझ माझा आता नाही म्हटलं तर हजार सबस्क्रायबर तुम्हाला दाखवतो एवढं वारं आहे आमच्या डोंगरावर आता मी ह्या साईडला उभा राहिलोय ह्या साइडला माझी माझे केस ह्या साईडला पडतात आता ह्या साईडला ला उभा राहतो इकडं पडत तर हिवा पूर्ण या डोंगराचा आहे आणि त्या साईडला बाग साईडला टाकी पाण्याची टाकी वगैरे परत ही आहे खण पाणी भरपूर भरलेलं आहे खनिदिया बघा मस्त अस वातावरण डोंगर डोंगर मोठ्याच्या मोठे डोंगर आहेत आमच्या इकडे आणि हिरवगार वातावरण पूर्ण हिरवळ हिरवळ असे आमच्या डोंगावर डोंगरावर उभं होते गवत हे बघा एक खन त्याशी खन खेड्यात ना शहरात गेले की ते जरा कंटाळा येते ग खेड्यातल्यांना म्हणजे कधी गा गावाकडे जाईल असं वाटतं मात्र आ... भारी वाटते गावाकडं वातावरण चांगलं असते आणि शांत असं वातावरण असते डोंगरा तर बघा मस्त असं वातावरण आहे एक हजार सबस्क्राईब कसं पण भावांना पूर्ण करायला लागतेच कारण तुम्ही सपोर्ट करा तुमच्या मित्रांना पण मोबाईल काढून घ्या आणि सबस्क्राईब करा काय त्यामुळं कसं एखाद्या मित्राला आपण मदत करतो असं समजाने तुम्ही सपोर्ट करा लाईक सपोर करा शेअर करा, करा सगळे व्हिडिओ मी काय तुम्हाला हे करत नाही की बाबा का बघाच आणि लाईकच करा आणि सबस्क्राईबच करा ते तुमच्या मनावर कारण मी तुमचं मन काय मोडू शकत नाही मित्रांचं आणि भावांचं मन कधीच मी मोडू शकत नाही एवढं लक्ष ठेवा काय तर असंच ग खेड्यातलं तुम्हाला माहिती सांगितली थोडीशी जेवढी जमल तेवढी बोलत नाही बोला येत नाही तरी पण सांगितली असून ते बाप्पा असंही ब चुकलेलं असलं तर आणि सपोर्ट मात्र भावाने करत जावा धन्यवाद